न्यूज। बात में एक में पीट। सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणार एकमेव व्यासपीठ सातारा न्यूज प्रस्तुत जनतेचा जाहीरनामा जनतेच्या जाहीरनाम्यामध्ये आज आपण पाहणार आहोत माडा लोकसभा मतदारसंघातील कोरेगाव तालुक्यातील विखळे समस्या ना विद्यमान खासदार येत नाहीयेत बिलकुल आलेले नाहीयेत त्या भागातच आले नाही ती आमदार पण लक्ष देत नाही आणि खासदार पण लक्ष देत नाही आमदार पण लक्ष देत नाही आणि खासदार पण लक्ष देत नाही खासदार आम्हाला माणूसच माहित नाही खासदार कोण आहे ऐकल्या गावाला आम्ही निवडून मतदान पण पाच वर्षामध्ये इकडे आपल्याकडे गावाकडे कुठलीही गाठभेट दिलेली नाही काय नाही फक्त आम्हाला पाच ते दिले लावायला त्यातले त्यातले तीन विजले दोन चालू आहेत उमेदवारांना इकडे येऊच नाही आमच्याकडे सरासर आम्ही अडवण करू त्यांची जो जो खासदार खासदार तो गावाचा विकास करण्यासाठी पाहिजे कर शेतकऱ्याच्या हितासाठी पाहिजे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणार पाहिजे नमस्कार मी अमृता नलवडे आणि आपण पाहत आहात सातारा न्यूज लोकसभा सा निवडणुकीचे बिगुल वाजले असून माढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे रणजित सिंह नाईक निंबाळकर व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे धैर्यशील यांच्या मध्ये पाहिले जाते या मतदारसंघातील नागरिकांशी थेट संवाद साधण्याचे काम साताऱ्यानुस करीत आहे खासदार कसा असावा व गेल्या पंचवार्षिक खासदारांनी काय विकास केला जाणून घेतले आहे आमचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे आपण पोहोचलो आहोत माडा मतदारसंघातील विकळे या गावी विकळेकरांच्या काय समस्या आहेत थेट थेट त्यात थे, थे जाणून घेऊ आणि त्यांना खासदार कसा असावा आणि कशा पद्धतीने त्यांचा खासदार असावा हे त्यांच्याकडून जाणून घेऊ काका काय का, का सांगाल की येणारा खासदार तुम्हाला कसा हवा आणि विद्यमान खासदारांनी काय विकास केला का थोडक्यात काय सांगाल आताचा जो जे खासदार येईल तो खासदार असा असावा हो की गावाचा विकास करण्यासाठी पाहिजे शेतकऱ्याच्या हितासाठी पाहिजे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणारा पाहिजे शेतकऱ्याचे आता इतकी मालाला दर नाही शेतकऱ्याचा तरी खासदार आता असणारा चांगला विकास काम करणारा असावा काय सांगाल की येणारा खासदार कसा असावा तुम्हाला काय वाटतं आणि विद्यमान खासदारांनी विकास केला का विकळे गावचा विकास केला का निधी आणला का नाही विद्यमान अजून एकही रुपया आला नाही माझी ह्यानी काय खासदारांनी पण आता येणारा जे खासदार आहे ह्या माणसाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे एक तर उत्पन्न आमचं घेतलंय पाऊस नसल्यामुळं ज्वारीची पिकेन आहेत नाही हरभर नाही उसळ आणि पाणी पिण्याचा प्रश्न पाणी पिण्याचा प्रश्न आमचा सुटला पाहिजे शेतीच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे असा आम्हाला येणारा खासदार पाहिजे पाहिला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न मिटावा त्याचप्रमाणे रस्ते झाले का विकास निधी पडला का गावात काय सांगाल थोडक्यात याबाबत निधी मिळाला निधी मिळाला निधी काय मिळालाच नाही टँकर चालू पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू आहे हो पाणी मोठा इकडे काय सांगाल तुम्ही कि कशा पद्धतीने विकळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकासापासून हा गाव वंचित वाटते काय सांगाल विद्यमान खासदारांनी विकास केला का आणि येणारा खासदार तुम्हाला काय वाटतं कशा पद्धतीने विकळे गावचा विकास करावा काय वाटतं थोडक्यात तुम्हाला काय विकळे गाव हे कोरेगाव तालुक्यात एंडला पडत आणि हा खऱ्या अर्थानं दुष्काळी भाग आणि ह्या टायमाला दुष्काळग्रस्त भाग असून आमदारांना पण लक्ष नाही दिलं आणि खासदारांना पण लक्ष नाही दिलं इथं पाण्याची मोठी समस्या आज एवढी बिकट कंडिशन असताना सुद्धा बरं सर्वसामान्य सगळ्यांना किंवा टीव्हीला वगैरे माहिती असताना सुद्धा प्रशासनाला माहिती असताना सुद्धा की हा परिसर म्हणजे रेल्वेच्या खालचा भाग वरेगाव झालेकेचा उत्तर भाग ना उत्तर भाग हा पाण्यापासून पूर्णपणे वंचित हा वंचित असून आमदारांना पण लक्ष नाही दिलं आणि खासदारांना पण लक्ष नाही दिलं आज गावामध्ये पाण्याचा टिपका नाहीये टँकर तीन महिने झाले चालू आहेत हा सहा महिने म्हणजे सहा ते आठ महिने झाले चालू ती वाडे वस्तीवरती आता झाले दोन महिने चालू होते टँकर पण पाणी ते सुद्धा पुरत नाहीये विहिरी पूर्ण आटलेल्या आहेत आणि बोर सुद्धा आटलेले आहेत बोर मध्ये सुद्धा एक टिपका नाहीये आणि प्रशासनाने एक आहे मला एवढं कळतं की जे खासदार होते त्यांनी काहीही लक्ष दिलं नाही आज इथं दुष्काळ असताना सुद्धा दुष्काळग्रस्त म्हणून काय केलं नाही विकलं हे जवळजवळ अर्धा गाव किंवा इकडचा परिसर दुष्काळग्रस्त का केला नाही ही नामुष्के ह्या सरकारची त्याच्यामुळं मला असं वाटतंय की येणाऱ्या खासदारांनी पहिलं ह्या भागात पाण्याकडे लक्ष दिलं तर ठीक आहे नाहीतर इथून पुढं आमचा परिसर बहिष्कार टाकल्या भागात राहणार नाही आम्ही येऊनच येणार नाही पहिलं पाणी प्रश्न मिटला पाहिजे एकतर शेतीला पाणी नाही शेतीला तर राहू देत पण माणसाला पहिलं पाणी नाही तर हे लक्षात घालत नाहीत तर काय करायचं असल्या खासदारांना आम्हाला तर पाण्याचा जर प्रश्न जर पिण्याचा मिटवला नाही तर मी म्हणतो कुठे उमेदवारांना इकडे येऊच नाही आमच्याकडे सरासर आम्ही अडवणूक करू त्यांची खासदार विद्यमान खासदार येतात का काय वाटत नाही नाही विद्यमान खासदार येत नाही येत हा बिलकुल आलेले नाहीयेत त्या भागातच झालं नाही ते आमदार पण लक्ष देत नाही आणि खासदार पण लक्ष देत नाही खासदार येतात काय खासदार हो आम्हाला माणूसच माहित नाही खासदार कोण आहे इकड्या गावाला येणार हा निवडून गेल्यावर एका माणसानं गावातला बोर्ड खासदार माझ्या ओळखीचा गावात गेलो खासदार आमदार नाही खासदार नाही शितीचं उत्पन्न घटल्यामुळं आमची सोसायटी भरण्यात येणार नाही पीक कर्ज भरण्यात येणार नाही घराचे हप्ते वगैरे काय भरण्यात येणार नाहीत तरी आम्हाला काहीतरी मार्ग येणारे खासदारांनी काढला पाहिजे खासदार येतात का विखळे गावामध्ये काय वाटत पाच वर्षामध्ये आम्ही निवडून त्यांना मतदान केलंय पण पाच वर्षामध्ये आझाबा खासदारांनी इकडे आपल्याकडे गावाकडे कुठलीही गाठबेट दिलेली नाही काय नाही फक्त आम्हाला पाच ते दिवे दिले लावायला त्यातले त्यातले तीन इजले दोन चालू आहेत <laughs> <laughs> <था। laughs> त्यांनी <तेन नाड़ा देदा। laughs> सांगितलं पाच दिवे दिले त्यातले तीन इजले काय सांगायचं काय काय सांगितलं त्यातले तीन इजले दोन जखमकर्ते एवढंच काम चाललंय खासदाराचं आमदाराचं काय इकडे रुपये नाही निधी नाही काय नाही काय नाही काय नाही काय सांगतात टसाय मध्ये आताच्या टंचाई गाव आहे सुद्धा गावाला भेट दिली नाही बाबा तुमच्या समस्या मिटलेत का पाण्याचे दोन टँकर चालू केलेत पण ते पाणी आम्हाला पुरत नाही वाडी टँकर त्यांनी चालू करायला पाहिजे पण गावाला भेट दिली नाही त्यांनी आतापर्यंत माडा मतदारसंघातील या विकळे गावामध्ये आपण आत्ता आलो आहोत गावकऱ्यांनी अक्षरशः आपली मोठ्या प्रमाणात कैफियत आपल्यासमोर मांडली खासदार गावात येतच नाही त्याच पद्धतीने ज्या खासदारांनी या खासदारांनी विद्यमान खासदारांनी जे दिवे दिले त्यातलेही तीन दिवे विजले आहेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे पाण्याची समस्या आणि दृ दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणात या विकळेकरांना दिसून येते आणि त्याच पद्धतीने त्यांना सांगूनही पाठपुरावा करूनसुद्धा खासदार आमदार विकळ्याकडे कोणत्या प्रमाणात बघत नसल्याचे त्यांनी खंत व्यक्त केली याच पद्धतीने आपण आता माडा विकळे गावात होतो आणि जाणून घेतल्या या नागरिकांच्या समस्या आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका